नमस्कार मंडळी, आज शनिवार, भारतीय सौर दिनांक पंचवीस ज्येष्ठ शके एकोणीसशे सेहेचाळीस अर्थात पंधरा जून दोन हजार चोवीस. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात कारभारीण या आपल्या मालेत आज सहभागी होत आहेत प्राची सावे.
नमस्कार श्रोते हो श्रोते हो कारभारीण या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. कारभारीण या कार्यक्रमामध्ये आपण वेगवेगळ्या कारभारिणींना भेटत असतो, वेगवेगळ्या उद्योग त्या करत असतात. तसंच आपल्याबरोबर इतर महिलांना सुद्धा रोजगाराची चांगली संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्या नक्कीच नेहमी प्रयत्नशील असतात. तर आज आपण अशाच एका आपल्या कारभारणीला भेटणार आहोत. त्यांचं नाव आहे प्राची नील सावे आणि त्या दहिसर इथे राहतात, पण त्यांचा जो व्यवसाय आहे तर तो त्या डहाणू घोलवड या भागामध्ये करतात. तर आपण त्यांच्याकडनं सगळं आज जाणून घेणार आहोत की काय नेमका त्यांचा व्यवसाय आहे, कशी त्यांनी सुरुवात केली. प्राची मॅडम, आपलं कार्यक्रमामध्ये स्वागत आणि नमस्कार.
नमस्कार मॅडम.
मॅडम, आपण या सोरसूप जे फळ आहे याची शेती कर याची शेती करता नाही का तुम्ही?
हो हो, लक्ष्मण फळ असंही ओळखलं जाते.
हां, बरं, अच्छा. पण मला असं अधिक विचारायचं आहे की तुमची ही जी शेती आहे तर ही पूर्वापार आहे की तुम्ही आता नव्याने हे सुरू केलेलं आहे?
नाही, आम्ही नव्याने चालू केलेली आहे, पण त्याआधी हा फळाची काही झाडं जी होती ती आमच्या शेतामध्ये होती आणि ती दोन हजार चार मध्ये माझे हजबंड नील सावे यांनी ह्या झाडावरती संशोधन केलेलं होतं आणि त्यावेळी लक्षात आलं की हे फळ कॅन्सर वरती खूपच बहुगणीय आणि उपयुक्त आहे आणि म्हणून तिथून मग आता व्यवसाय चालू करायचा असं मग ठरलं आणि तिथून ह्या सर्वाला सुरुवात झाली.
हां. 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 बरं. अच्छा. झाली. हां, अच्छा.
हा.
पण आता तुमचा हा जो व्यवसाय आहे तर हा नेमका तुम्ही आता कुठे सुरू केलात, म्हणजे कसं सुरुवात झाली त्याची?
हं. सुरुवात मी सांगितली तसं दोन हजार चार मध्ये माझ्या मिस्टरांनी ह्याच्यावरती संशोधन केलं, पण ते तिथपर्यंतच स्थगित होतं.
हो हो. हां.
त्यानंतर दोन हजार दहा मध्ये आमचं लग्न झालं, त्यावेळी मी मास्टर्स करत होते आणि त्यांनी मला सांगितलं की एक लक्ष्मण फळ सॉर्सॉप म्हणून ओळखलं जाते, हे कॅन्सरवरती खूप उपयुक्त आहे, तर आपण ह्याच्यामध्ये काम करूयात का?
बरं. हां. हां. हां, हां.
आणि मलाही पहिल्यापासून काहीतरी वेगळं करायचं होतं चाकोरीबद्ध जेवणाच्या बाहेर, सो मीही त्यांना ह्याच्यासाठी होकार दिला आणि दोन हजार दहा मध्ये ह्याची ऍक्च्युअल आपल्या कामाला सुरुवात झाली.
बरोबर. हां. बरं. हां.
त्यावेळी मग आम्ही दोघांनी मिळून पुन्हा ह्याच्यावरती रिसर्च केलं आणि हे फळ तसं दुर्लक्षित आणि दुर्मिळ, त्याच्यामुळे लोकांना ह्याबद्दल माहिती खूपच कमी होती.
बरोबर. हं. हो.
त्याची सुरुवात ही होती का लोकांपर्यंत माहिती पोहोचवणे.
बरोबर.
त्याच्यानंतर त्याच्यातून आम्ही वेगवेगळ्या न्यूजमधून वगैरे लक्ष्मण फळाबद्दल लोकांना माहिती दिली.
हां. हं, हं.
त्यानंतर ते आपल्याकडे आले आणि त्यावेळी मग आम्ही त्यांना फक्त फळ देत होतो, कारण की शेतकरी गटातून असल्यामुळे आपल्या शेतात जी पिकते ते आपण तसंच देतात, जसं फळ, पान, फुलं.
हां. बरोबर.
सो आम्ही पहिले ह्याची फळं देत होतो आणि पाने देत होतो, पण सीझनल असलेलं हे फळ पूर्ण वर्षभर उपलब्ध होणे कठीण.
हां. हां. हां.
त्याच्यामुळे मग पुढे जाऊन ह्याच्यावरती प्रोसेसिंग करायचं असं आम्ही ठरवलं.
बरोबर. हां.
मग प्रोसेसिंग मध्ये पहिलं प्रोडक्ट काय, तर फळ आहे, म्हणजे ज्यूस आला.
हो. आता मॅडम तुम्ही म्हणालात की तुम्ही दोन हजार दहा पासून तुमचा हा व्यवसाय सुरू केलात. हां.
हा हा
आणि त्यासाठी मग तुम्ही जी जागेची निवड केलीत तर ती म्हणजे कशा प्रकारे केलीत?
घोलवड बोर्डी भागामध्ये आम्ही मूळचे तिकडचे रहिवासी आहे आणि नोकरीनिमित्त आम्ही मुंबईमध्ये आहे.
बरं. हां.
मुंबईपासून हे अगदी दोन तासावरतीच आहे.
हो.
तो तिथे येणं जाणं सहज होत होतं आणि आमच्या त्या शेतामध्ये ह्याची झाडं पहिल्यापासून होती आणि त्याच्या बी पासून रोप सहज तयार होत होतं.
हं, हं. अच्छा. हो, हो. अच्छा.
त्याच्यामुळे मग आम्ही ह्याचं जे प्लांटेशन आहे ते तिकडेच करायचं ठरवलं आणि मग तिथून त्याचं प्रोसेसिंग युनिट उभं राहिलं.
हां. हं, हं. अच्छा. या झाडाचं जे व्यवस्थापन आहे तर मग हे सुद्धा वेगळ्या पद्धतीने करावं लागतं का?
नाही नाही, ह्याला ऍक्च्युली कुठल्याच खास काळजीची अशी गरज नाहीये.
हां, हां.
तुम्ही जसं त्याचं बी लावलं त्याचं रोप तयार होते आणि अगदी तीन वर्षात त्याला फळधारणा चालू होते.
हां. बरं.
त्याच्यासाठी असं काही वेगळं करावं लागत नाही, पूर्ण नैसर्गिकरित्या वाढते.
हां. अच्छा. हां.
अगदी जंगली पद्धतीने त्याची वाढ अगदी सहज होते, कुठली कीड वगैरेही त्याला लागत नाही आणि त्याचं पानांची चव पण आमसूळ आहे आणि फळांचीही आमसूळ, त्याच्यामुळे इतर पक्षी प्राणी असं ते खूप खात नाही, त्याच्यामुळे ते नुकसानही त्याचं होत नाही.
हां, हां, हां. बरं. हां. हां. कमी होतं.
सहज हा कमी होते, सहज वाढ होते त्याची.
बरोबर. हां, हां. हं.
हा
अच्छा. म्हणून तुम्ही म्हणजे तो भाग निवडलात तुमच्या या व्यवसायासाठी.
हो, तो भाग निवडला, आमच्यामध्ये होता आधीपासून, मग आम्ही तिथेच ते करायचं ठरवलं.
हां. हो, म्हणजे ते सोपं गेलं तुम्हाला करायला.
सोपं गेलं. हा बरोबर.
आता मॅडम ह्या व्यवसाय करण्यासाठी मग तुम्हाला म्हणजे भांडवलाची तर नक्कीच गरज लागली असेल, तर त्याची उभारणी म्हणजे कशा प्रकारे केलीत काय?
हो. व्यवसाय म्हटला की अर्थसहाय्य सोबत वेळ, संयम सर्वच एकत्र येते.
हो. हो. हो.
तर आम्ही जेव्हा याचा व्यवसाय उभारणी केली, जेव्हा आमची फॅक्टरी वगैरे आम्ही स्वतःची उभी केली, त्यावेळी जे अर्थसहाय्य लागलं ते आम्ही बँकांकडून घेतलेलं आहे.
हां. हं, हं. बरं. हां.
त्याच्यामध्ये बँकांमध्ये चौकशी केल्यानंतर लक्षात आलं की वेगवेगळ्या गव्हर्नमेंट स्कीम आहेत, सबसिडी आहे, तर तिकडून आपल्याला अर्थसहाय्य अगदी सहज मिळते.
हां. हो, हो. हां.
कोणालाही व्यवसाय करायचा असेल आणि माहिती हवी असेल तर नक्कीच बँकांमध्ये चौकशी केली तर आपल्याला सर्व मदत मिळते.
हं. हो, बरोबर आहे.
आम्ही तिथूनच मदत घेतली.
अच्छा. आता मॅडम तुम्ही जेव्हा हा व्यवसाय सुरू केला तर त्याच्यामध्ये तुमच्या ज्या गावातल्या काही स्त्रिया असतील तर त्यांचा सुद्धा यामध्ये तुम्ही सहभाग करून घेतलेला आहे का?
हो हो.
हां.
आपलं प्रोसेसिंग युनिट जे आहे ते गावाकडेच आहे.
हां.
त्याच्यामुळे तिकडच्या ज्या गरजू महिला आहेत त्यांना आपण रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे.
बरं. हां, हां.
त्याही खुश असतात, येतात, कारण गावातल्या गावात त्यांना नोकरी मिळालेली आहे.
हो. बरोबर.
त्याच्यामुळे त्या आनंदाने काम करतात.
हं.
आणि दुसरं आपलं दहिसर ऑफिसला मार्केटिंग ऑफिस आहे, तर तिकडेही महिलांना आम्ही रोजगार दिलेला आहे.
बरं. अच्छा.
भरपूर आता महिला एम्प्लॉईज आहेत.
हां.
आणि ह्याच्यामध्ये आम्ही एक वर्क फ्रॉम होम चालू केलेलं आहे.
हां, हां.
बऱ्याचशा महिला असतात लग्नानंतर घर संसार ह्याच्यामुळे त्यांची नोकरी कॉर्पोरेट वर्ल्ड सुटते.
हो. हं, हं. बरोबर.
सो त्यांच्यासाठी आम्ही वर्क फ्रॉम होम चालू केलं आहे. त्याच्यातून आमचं जे पण काही मार्केटिंगचं काम आहे ते आम्ही त्यांना घरून फुल टाइम किंवा पार्ट टाइम दोन्ही ह्याच्यामध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे.
हां. बरं.
सो त्यांनाही एक रोजगाराची संधी तिकडे उपलब्ध करून दिली आहे.
हां, हां. नक्कीच, बरोबर आहे. आता मॅडम आपण बघतो की ग्रामीण भागामध्ये बचत गटांचं काम मोठं आहे नाही का?
हो हो.
तर याच्यासाठी काही तुम्हाला बचत गटांचा फायदा होतो का किंवा त्यांना तुम्ही सहभागी केलात का?
अ, अजून तरी बचत गट आमच्यामध्ये सहभागी नाही आहे.
बरं.
प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असल्यामुळे सर्वच वेगळं चालू आहे.
हां, हां, हां. हो, हो. अच्छा.
पण ज्या पण गरजू महिला आहेत त्यांना जेव्हा पण जी पण गरज लागते, काही त्यांना झाडं हवी असतात त्यांच्या बचत गटासाठी आणि ह्याच्यासाठी, तर ती आम्ही त्यांना प्रोव्हाइड करतात.
हं, हं. हां. बरं. अच्छा. आणि आता तुमची जी या फळापासून वेगवेगळी उत्पादनं तुम्ही तयार करता, हां, तर ती कोणकोणती आहेत म्हणजे कशा प्रकारे ते केलं जातं?
हो. आपल्याकडे ह्याचा ज्यूस बनवला जातो.
हां, हां.
सुरुवातीला आम्ही बाहेरून बनवून घ्यायचे आणि आता स्वतःची फॅक्टरी आहे त्याच्यामध्येच आहे.
बरं.
ज्यूसच्या सोबत पावडर्स आहेत, तर सुकवलेली जी पानं असतात आणि झाडाच्या फांद्या त्याच्यापासून पावडर बनवणे, कॅप्सूल्स बनवणे, टी बॅग बनवणे, म्हणजे आपला डीप टी असतो, ही वेगळी वेगळी उत्पादन आहेत.
हं. हां. हां. हां.
आपल्याकडे शुगर फ्री प्रोडक्टही आहे आणि विथ शुगरही आहे, कारण की काही काहींना ते आंबट चालत नाही, कारण फळ आमसूळ आहे.
हां, हां. बरोबर.
सो दोन प्रकारचे ज्यूस आहेत.
हां. हां.
आणि एक आपल्याकडे एक जार असतो, ग्लास जार, त्याच्यामध्ये हे फळ आम्ही देतात.
हं. अच्छा.
तर आता जवळजवळ आठ दहा प्रोडक्ट आपल्याकडे आहेत.
हं, अच्छा.
हो.
मग आता जेव्हा तुम्ही या उत्पादनाची विक्री करता तर विक्रीसाठी मग तुम्हाला म्हणजे स्थानिक बाजारपेठ आहे की तुम्ही बाहेर पाठवता, कसं करता?
विक्रीसाठी स्थानिक बाजारपेठ पण आहे आणि आपलं सर्व ऑनलाईन पोर्टल्सवरती शॉपिंग साईट्स आहेत, ज्याच्यावरती आम्ही सर्व ह्याच्यावर प्रोडक्ट आमची उपलब्ध करून दिलेली आहेत आणि आपले प्रोडक्ट बाहेरही जातात आणि गावामध्ये जेव्हा गरजूंना लागतात तेव्हा त्यांनाही दिली जातात.
हां. हां, हां. हं, हं. हां. अच्छा.
हा.
आता तुम्ही हा व्यवसाय करताय म्हणजे तुमच्या मिस्टरांची तुम्हाला साथ आहेच, पण जेव्हा घरच्यांचा जो पाठिंबा असतो तर तो कसा तुम्हाला मिळतो?
हो. लक्ष्मण फळ सॉरसॉप हा पूर्ण विषयच नवीन होता.
हं.
भारतामध्ये आपली पहिलीच कंपनी आहे
हां.
हां.
त्यामुळे प्रत्येक पालकांना थोडीशी चिंता असतेच की नवीन विषयामध्ये मुलांनी हात घातलेला आहे.
हो. हं. हो.
पण विशेष म्हणजे आमच्या दोघांच्याही पालकांनी ह्याच्यामध्ये कधीच आम्हाला नकार दर्शवला नाही, का हे करू नका.
हं. हां.
त्यांनी आम्हाला जितकं सहाय्य करता येईल तितकं सहाय्य आणि आम्हाला पूर्णपणे पाठिंबा ह्या सगळ्यामध्ये दिलेला.
बरोबर. हं. म्हणजे काय असतं की एक काही आपण एक नव्याने सुरू करतो तर आपल्याला सहकार्य चांगलं मिळालं तर आपण नक्कीच पुढे जाऊ शकतो, नाही का?
हो. बरोबर, बरोबर, बरोबर.
कुठलाही व्यवसाय असू दे मग तो.
कुठलाही व्यवसाय असू दे आणि हा तर पूर्ण नवीनच विषयच नवीन होत.
हो, हो. हां. हो.
पण त्यांचा पाठिंबा आम्हाला भरपूर मिळाला ह्याच्यामध्ये, कारण की वाडी आहे, त्याची फळं आहेत, झाडं आहेत, त्यांची निगराणी आहे, सर्वच गोष्टी येतात.
बरोबर. हं. हो. हो ना. बरोबर आहे.
त्याच्यासाठी त्यांनी आम्हाला भरपूर सहाय्य केलेलं आहे आणि अजूनही करत आहेत.
केलेलं आहे. हो. आता मॅडम, हे जे तुमचे प्रॉडक्ट्स आहेत, परंतु तुम्हाला अजून ह्याच्यामध्ये नव्याने काही करण्याची इच्छा आहे का? किंवा दुसरं काही याच्या बरोबरीने तुम्ही सुरू करायचं असा काही तुमचा एक मानस आहे का?
हो. हो, सध्या तरी सॉर्सॉप या फळावरतीच काम आहे.
हां.
पण आमचं जे मूळचं आहे ते चिकू उत्पादन आहे.
हां, हां.
सो आता आम्ही त्या चिकूवरती प्रोसेस करून नवीन नवीन त्याची उत्पादनं तयार करण्याचा प्रयत्न करते आहे.
अच्छा.
त्याच्यावरती आपलं काम चालू आहे.
हां. मग त्यासाठी तुम्हाला नक्कीच अ, त्या भागातल्या महिलांची गरज लागणार आणि म्हणजे त्यांना एक अ, चांगलं स्वयंरोजगाराचं साधन उपलब्ध होऊ शकतं.
हा. हो हो.
तुमच्याकडे काम करून त्यासुद्धा एखादा छोटा व्यवसाय नक्कीच सुरू करू शकतील.
हो, नक्कीच.
हां. आता मॅडम, याच्यासाठी तुम्ही काही असं प्रशिक्षण वगैरे घेतलेलं होतं का?
नाही, खास प्रशिक्षण वगैरे असं आम्ही काही घेतलेलं नव्हतं. पण एक नवीन काहीतरी करायची जिद्द होती आणि ती ह्याच फूड इंडस्ट्रीमध्येच उतरायचं असं आम्ही ठरवलेलं होतं.
हां. हो, हो.
कारण स्वतःची बागायत आहे, त्याच्यातून जे पण काही येते त्याच्यावरती प्रोसेसिंग करणं हे एक आमचं मुख्य उद्दिष्ट होतं.
हं. हो. हं. बरोबर.
त्या दृष्टीने मग आम्हाला जी काही मदत लागली, आता लायसन्स आहे किंवा प्रिझर्वेशन टेक्नॉलॉजी वगैरे आहे, ती मदत मग आम्ही बाहेरून घेतली आणि त्याच्यामध्ये मग आम्ही स्वतःही स्टडी केली, स्वतःही रिसर्च केलं आणि आता व्यवस्थित ते सर्व चालू आहे.
हां. हो. हं, हं. हां. बरं. चालू आहे.
हा.
आणि या व्यवसायासाठी मग तुम्हाला काही कृषी विज्ञान केंद्र जे आहे डहाणूचं, त्यांचा सहभाग होता का ह्याच्यामध्ये काही?
त्यांचा सहभाग होता. जी आपली स्कीम होती गव्हर्नमेंटची पी एम एफ एम ई, ती ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटच्या अंडरच येते.
हां. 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 हो.
तर त्याच्यामध्ये ती जे स्कीमसाठी जे पण काही सहाय्य लागलेलं आहे ते आपल्याला त्या सर्व कृषी अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे.
हं. बरोबर.
आणि त्याच्यामध्ये एक नवीन विषयाला धरून होतं, त्याच्यामुळे त्यांनाही ते खूप अप्रूप आणि कौतुक वाटलं.
हो.
सो त्यांनीही हे दिले आणि आता त्यांच्याकडे जेव्हा पण काही असं प्रोग्राम्स असतात त्यावेळी ते आम्हाला नक्कीच विचारतात की आपला व्यवसायाबद्दल माहिती द्यायला वगैरे बोलवतात किंवा तिकडच्या महिला असतात, बचत गट असतात, तर नवीन व्यवसाय कसा चालू करायचा ह्याबद्दल माहिती घेण्यासाठी ते आम्हाला तिकडे नेहमी इन्व्हाइट करतात आणि आपलं प्रोसेसिंग युनिट सुद्धा ते दाखवतात त्यांना.
हां. हां. बरोबर. हां. बरोबर. नक्कीच. हां. अच्छा.
माझ्या व्यवसायाबद्दल बोलण्याची तुम्ही जी मला संधी दिली त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.
हं. आपल्या कारभारीण या कार्यक्रमामध्ये आज आपण प्राची सावे यांच्याकडून त्यांच्या व्यवसायाविषयी, एक आगळावेगळा असा व्यवसाय आहे आणि ग्रामीण भागातल्या महिलांना सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. तर नक्कीच अशा प्रकारचे व्यवसाय आपण सुद्धा नव्यानं उभारू शकता. त्यासाठी प्रशिक्षण असेल आणि अशा अनुभवी स्त्रियांची सुद्धा आपण नक्कीच मदत घेऊ शकता. स्वयंरोजगाराचं साधन नक्कीच निर्माण करू शकतो आणि महिला सक्षमतेकडे नक्कीच वळू शकतात. तर प्राची सावे मॅडम, आज आपण अतिशय छान अशी माहिती आपल्या उत्पादनांविषयी, आपल्या शेतीविषयी दिलीत. आकाशवाणीतर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते.
Thank you.
कारभारीण या मालेत श्रोते हो, प्राची सावे या आपल्या कारभारणीशी संवाद साधला होता सुवर्णा कुलकर्णी यांनी. आणि याबरोबरच माझा आवार माझा शिवार कार्यक्रम संपला. या कार्यक्रमाचे सादर करते गुरुनाथ तेरवणकर यांच्यासह मी निरोप घेते. नमस्कार.